गेली का बाबा हे आहेस का घरी?
आला हा नशिबाला भेटला हा दारुडा नवरा. काय करावं? जेव्हा पाहिलं जेव्हा पाहिलं तेव्हा ह्या माणसाची कटकट कटकट कटकट. कुठे जावं? आत्महत्या करावी की काय? परमेश्वरा, का रे, का का असा जन्म दिलास रे? अरे स्त्री म्हणून जन्माला येणं जर गुन्हा असेल तर होय, केला मी गुन्हा, केला मी गुन्हा. माझा नवरा रोज रोज दारू पितो आणि रोज मला मार मार मारतो. का? तर माझ्या पदरी एवढ्याशा दोन मुली आहेत. का? मुली ह्या रक्ताच्या नसतात का? परमेश्वरा, का रे? का बघायच रे? माझ्या दोन एवढ्याशा मुली आहे, कुणाच्या कोमल मुली आहे. आणि हा माझा नवरा एक मुलगा पाहिजे म्हणून रोज माझी छड काढतो. कुठं नेऊन ठेवला हा माझा देश? एका स्त्रीची अति अवहेलना होत असताना कुठे झोपलास रे तू? नारायणा, आता तरी धावणार आहे, धावणार आता तरी.
नाही, मी म्हणतो तुझा हा पोपटराणा झाला का?
हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं, अहो हा नवरात्रीचा क्षण आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या बुद्ध विहाराजवळ भीम ज्योत लावली जाते आणि असं तुम्ही करता हे शोभतंय का तुम्हाला?
हा?
सांगा ना.
तू मला नको सांगू, देव देवाच्या ठिकाणी आहे, तो देव आपल्या काम करते, आम्ही आपल्या काम करतो ना.
तेवढंच कामाचे हा नेंग नेंग दिवसात होता येऊ का तुम्हाला कामात कुठले आहे वा?
कामाने काय देतो तुझा बाप बाबाला बापा
माझ्या बापाचं नाव नाही घ्यायचं. हा नावाचे सुगंध म्हणते तुम्हाला सांगून ठेवते.
म्हणजे बापाच्या नावानं कोणाचीच बायको बाप काय खरी नाही. मी काय म्हणतो, मला आनंदाची गोष्ट ऐकायला भेटली.
आनंदाची गोष्ट आणि कुठली ते सांगा बरं.
हो, तुला सांगू का?
होय सांगा.
तकलीफ तुम्ही इथे काय करते?
माझ्या मुलीला बकऱ्या करायचं आहे समजलं का? ह्या माझ्या मुली आहेत, माझ्या रक्ताच्या मुली आहेत. आणि तुम्हाला जर बोलायचं असलं ना तर मला बोला, पण माझ्या मुलीला येऊ जर बोलले तर नावाची दुर्गा पण बनू शकते मी, समजलं काय?
अहो तर तू माझी बायकोच ना.
हो बायको आहे तर काय करू?
समज
आरती ओवाळू आणि असं काय करू तुमच्या?
बरा झाला भाऊ, आता तू तो बाहेर येऊन मला अशी करते तर माझी कधी बदनामी होती.
बदनामी? अहो तुमच्या माणसाला जर आहे तरी काय वा? हा? रोज तुमची तेच ते तेच ते किटकिट. आज माझ्या ह्या सोन्यासारख्या मुली आहेत, त्याची किव आहे का? अहो त्याच्या अंगावर धडाचा कपडा नाही. हा? याचे जाणीव आहे तुम्हाला? शाळेमध्ये शिकायला जातात, घरात त्यांना शाळेचे पुस्तक मिळत नाही, याचं काही भान आहे का तुम्हाला? बुद्धी धडा थोडंसे.
अहो तर सरकारच असते ना.
हा हा हा, त्या सरकारच्या माता तर हा एवढे. आता तुम्हाला समजतेस का?
आता मला सांग, ते पहिल्या वर्गापासून जाणे मास्तर गेले. या हिच्या शमीच्या वेळेस 2000 दिलं होतं. या खोबऱ्याकडे मास्तर ना हो असे चुपचाप येते खिशे खिशे.
झालं का बोलून?
आणि हिच्या वेळेस नाही का 3000 दिले कुठे खिशे.
असं कुठं सांगावं नाही लागत. कसे हो तुम्ही? अहो आपली परिस्थिती पाहता ते आपल्याला कुठंतरी थोडेफार पैसे देतात आणि त्याचा उपयोग तुम्ही असे करता. शोभते का तुम्हाला हे?
आता मी म्हणतो मला एवढं सांग, आता मला म्हणजे एवढा आनंद झाला का अजून काय तिसरं
कुठला? ईश्वरबाई, लाज वाटते मला असं.
कशी लाज कशी लाज
खरंच तुम्हाला माहित झाला?
जेवढ्या नाही इकडे
नको ना.
म्हणजे आहे ना मारुते.
मला एक सांगा, तुम्हाला कोणी सांगितलं बरोबर?
अहो मी काय जास्त राहतो थोडीशीच पाहिजे बांधात राहतो.
हो का?
हा लाड करतेस का गार भेटतेस?
अहो माझे पती परमेश्वर आहात ना तुम्ही? हा तेच. बरं मला एक सांगा, तुम्हाला सांगितलं कोणावर हे मी म्हणजे प्रेग्नेंट आहे म्हणून?
बोला. नाही का भौतिक गुरुच्या घरी गेलो होतो.
कुणाच्या?
भौतिक गुरुजी
अगं बाई, मग काय झालं?
त्या बहिणीला सांगत
माय बाई, हे बाई ना मास्तर असं काही कामाची नाही. आम्ही त्यांना आधीच सांगितलं तर मॅडम माझ्या नवऱ्याला नका सांगू हो, कारण आधीच मला दोन दोन मुली आहेत तर त्यांची कटकट चालू असते आणि पुन्हा तिसऱ्यांदा जर काही ना काही झालं तर हे डोक्याला तापच आणतील. पण ह्या मॅडमला किती सांगावं, माझ्या नवऱ्याजवळ चुगलचोटी करतच असतात.
आता तू तिच्या घरी जाऊन बघ, सांगली असतील म्हणून तिने बिचारी सांगलं आमच्या तेरा भागाला जात आहे.
अहो ते माझी मैत्रीण आहे.
आता तिला सांगलं बिचारीनं, मी मस्त खुश झालो. वहिनी गिनी सगळ्या मुलं पेज आणून दे. बरं हे बघ मला नाही का मी अजून थोडस वचन दिवस पेज जास्त नाही,
हा? नाही ना, नका पिऊ ना.
पण आता खाली ह्या दोन पोरी झाल्या.
हो होय.
बकरी बकरी आहे बकरी बकरी नाही.
हा.
आता ह्या दोन झाल्या. आता आपल्याला एक छकुला पाहिजे ना.
हे बघा, मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे ना तुमच्या हातात आहे ना माझ्या हातात आहे, समजलं का?
हो
अहो जे मुलगा झाला तरी आपल्याला घ्यावंच लागेल पदरात, आणि मुलगी झाली तर तिचा स्वीकार करावाच लागेल. तुम्ही असा विचार का बरं करता?
नाही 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 नाही.
अहो, ह्या दोन पोरी आहे. कोणी लोकांना विचारू, कोणत्याही बायाला विचारू, विचार बरं तू, दोन पोरीवर एक पोरगा पाहिजे का नाही? आता मी त्या माझ्या मित्राला बोलावतो. अरे विंदेश, इकडे, इकडे भाऊ, अरे विंदेश भाऊ, इकडे, इकडे, इकडे. तो काय मंतारी झाला, हल्ला का नाही? हा बाय? हो बे, हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
भाऊजी, जय भीमजी.
आता मला सांग. हो बाटो बाटो, जय भीम. मी काय म्हणतो, आता मला सांग, आमच्या दोघाच्या नवरा बायकोच्या गोष्टी.
हो.
आता तुले माहित आहे, दोन पोरी आहेत.
हो.
आता मी म्हणतो का तिसरा काही पोरगा झाला पाहिजे, हो का नाही?
हो का भाटो?
आता ह्या दोन पोरी आहेत, तोही एक तर टेन्शन आहे.
हो.
तर तिसरा पोरगा होईल तर चांगला नाही होईल का?
नाही, पण भाटो माले सांग.
कसा?
अन तिसरी माझ्या बहिणीले पोरगी झाली तर मग का करशील का?
नाही नाही, मला पोरगी पाहिजेच नाही.
हा?
नाही.
नाही, पोरगी पाहिजे तर का आता काच्या कोटून काय मशीन हो का माझी बहीण काय नाही? हा? काय धरण लावायची हो का गहू टाकला का पीठ निघ्या?
आता मी सांगतो, दोन पोरीच्या पोटी एक पोरगा कोणालाही वाटते भाऊ.
हा? हो. हा.
आता बरेचसे लोक गाले अभ्यास नाही करत काहून का चला बाई, दोन झाल्या तर तिसरा होईल, तीन पोरी झाल्या तर चौथा होईल.
हा.
तर एक काले माझ्या मित्रानं असं सांगलं, म्हणते जर म्हणते पोरगी आहे का पोरगा आहे तर चांगल्या म्हणते डॉक्टर जा म्हणते. आणि आहे मला पता गीता दिला, मी ठेवलं तसं, कारण दोन पोरी आहेत ना, मला काळजी आहे.
मी का म्हणतो, तू उद्या मा बहिणी गेलास आणि चेक केलास तर तो डॉक्टरही जाईल 12च्या भावात ना, तूही जाईल 13च्या भावात. हा हो का? तू एवढा शिकला सवरलास म्हणलो ना, कंपनीत आहे, मग माई बहीण दिलो तुले, गेलो का नाही गेलो? हा, इंडोरामा कंपनीत आहेस म्हणेस ना तू? हा नाही बुटी बोरीले तर माझी बहीण दिलो ते हे पोरी पैदा करायला गेलो का? हा नाही झाला पोरगा का कर रे पोरगी, नाही झाला पोरगा का कर रे पोरगी. हो का? हे आता झाशीची राणी, माता रमाई, हा माता भीमाई, हा ह्या पोरी होत ना?
हम्म. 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 हो.
हा यांचं नाव गाजतच आहे ना का?
हो हो हो.
हा त्याच्या बापाच्याही नाव गाजत आहे. हा का समजा ह्या पोरी तुझ्या नाव नाही गाजत का ग? हा
नाही, लय मोठा ज्ञानाचा प्रॉब्लेम का तू म्हणतेस खरी.
नाही, तू सांग ना भाट. हा नाही तर ह्या लोकायले विचारतो. हा म्हणजे माझ्या बहिणीला तू पोरीच कर म्हण.
नाही ना, खरी गोष्ट आहे. नाही, तुझं म्हणणं बरोबर. आता तू मला सांगला तू घरी जा. आता आमच्या दोघं नवरा बायको थोडासा निर्णय घेऊन तरी का मला.
नाही, उद्या माझी बहीण आली मागड तर तू आहेस ना मी आहे, सांगतो खरी गोष्ट.
बरं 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 बरं.
हा चल, जय भीम मातो.
जय भीम, जय भीम.
हा बाय, हा काय म्हणलं तर हाय भाऊ.
टेन्शन नको घेऊ भाऊ.
हा चल येतो बाय.
हो हो भाऊ, जेवण वगैरे करून जाते का?
राहू दे आता, मग येतो दिवाळी.
हा, हे भाऊ म्हणजे मोठा साजरा अजून
कळले का?
दिवाळी येतो म्हणते अजून.
कळले का माझ्या भावाचे विचार? समजले का तुम्हाला?
त्याले हो होच करावं लागला बे.
हो हो नाही, हे बघा, म्हणजे म्हणायचं काय हे तुम्हाला?
उगी राहतो. मला एवढंच म्हणायचं आहे, चांगल्या गाणे नागपूरच्या दवाखान्यात जाऊ आणि तिथे नाही का चांगले टेस्ट करू, पोरगा का पोरगी का पाहून टाकू.
काय? हे बघा, तुम्ही मला म्हणा काय?
आणि पोरगी मला बोलू दे, मला बोलू दे. आपला जाऊ दे, पक पक पक. पोरगा असाल घेऊ आणि पोरगी असाल तुमच्या डॉक्टरला सांगू.
हे बघा, मी असे काही फालतू भानगडीत पडणार नाही आणि दवाखान्यात येणार नाही. जे काही आहे ते माझं आहे आणि माझं राहणारच. मुलगा असला तर मी स्वीकार करेन आणि मुलगी असले तर स्वीकारच करेन मी. समजलं का?
अबे हा पोरी कोणता तीर मारतात का?
अवे, तुम्हाला का समजते हो? पोरी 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 नाचवता. ही बाई होते मग तुम्ही पैदा झाले, नाही तुम्हाला पुरी मात्र नाही भोगलं असं समजलं का?
अहो पोरगा म्हणजे वंशाचा दिवा माहित आहे, माझं नाव कमवल.
हो, आणि पोरी म्हणजे काय झाल्या? अहो, त्या सुद्धा मुली चांगलं नाव कमवतात, समजलं का? आणि तुम्ही आज एक देशाची राष्ट्रपती सुद्धा ती एक महिलाचा, याचं भान ठेवा.
हो आहे बी तुझा.
लाडकी छकुली माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा मिळवून, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना, लाडकी छकुली माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा मिळवून, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना. अहो, तुम्ही काही करा, तुमच्याजवळ पैसा नसेल ना तरी चालेल, पण मी हाडाचं म्हणे रक्ताचं पाणी करेन आणि माझ्या कमरात डोक्याचा शेव कमरेला गुंडाळेन आणि मी माझ्या मुलींना शिकवणार आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून बॅरिस्टर डॉक्टर करणार.
बोल.
अहो, तुमच्यासाठी नाही राहणार म्हणून समजलं का?
खरं सांगू सुगंधा, अगं तू माझे क्षणामध्ये माझे डोळे उघडलीस. खरंच आज मी मोठा पापाचा वाटेकरी झालो असतो ग, कारण माझ्या मनामध्ये जो घोर पाप आला होता की दोन मुलींच्या बाद एक मुलगा मला पाहिजे आणि मला हवाय, आणि आज तू माझे डोळे उघडून घेतलीस. खरंच मी असे हे याच्या पुढं मीच नाही तर या संपूर्ण समाजाला
मी जागृत करण्याचं काम करीन. दोन असो की तीन असो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, प्रकाश देते दोन्ही घरी. जय भीम, जय भीम.
तसेच मुलगा हा फक्त आणि फक्त एका कुटुंबाचा उद्धार करत असते, पण मुलगी ही दोन कुटुंबाचा उद्धार करते, एक आपल्या आईवडिलाच्या आणि दुसरा आहे नवऱ्याच्या घरचा. कारण मुलीपेक्षा हे कुठलंच व्यक्तिमत्व हे मोठं नाही, कारण ह्या स्त्रियांच्या उदरामधूनच आज खूप मोठे मोठे तत्वज्ञानी जन्माला आले. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महान पुढारी आपल्याला जन्माला आले. तसेच तथागत गौतम बुद्ध यांनी सुद्धा सत्याचा मार्ग अवलंबला आणि त्यांनी आपला राज त्याग करून आपल्याला चांगला शांतीचा मार्ग अवलंबायला सांगितला. पण तुम्ही आज सुधारले, तुमचं मोठेपण मला खूप चांगलं वाटलं आणि तुम्ही ना आज जो मला सांगितलं, मला समजून घेतलं, माझ्या व्यथा, माझ्या भावना ज्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या, यातच मला समाधान आहे हो.
पप्पी दे ना.
धन्यवाद. एक वेळेवरची कल्पना सुचली होती, कारण आमचे कलाकार आलेले नव्हते आणि वेळेवर एक छोटस काहीतरी करावं म्हणून रंजनाबा.